नगरसेवकाचं लागलेले आता आपण नगरसेवक झालोय ना. टाक्या बिक्या सगळ्या फुल करून टाकल्यात.
पिंदे
पाटील साहेब, या बाजूची मंडळी खाली बसवा ही. का अयो टिक्का. नमस्कार मंडळी, आज आपण चाललेलो बालाजीला. आज तारीख तारीख किती आज?
चोवीस चोवीस अकरा
अठरा तारीख आहे रे बाळा आज. अठरा तारीख सव्वीस.
अठरा अकरा चला.
हे दोघं, अजून एक गाडी आहे आमची, म्हणजे त्याच गाडीत जाणार आहे आम्ही आता. खाली घे बघ इथं थोडा इकडे तुया तुया साईडला वड. हा लाव. नगरसेवकाचं लागलेले आता आपण नगरसेवक झालोय ना. दिसतं का चांगलं? तर डिझेल वगैरे टाकतो इथं आता. टाक्या बिक्या सगळ्या फुल करून टाकल्यात.
पिंदे आज आमच्या भाऊचा बर्थडे. पिंदे
आज आमच्या साहिल भाऊंचा बर्थडे.
साहिल भाऊने टीका लावलाय आज.
टिक्का लावलाय साहिल भाऊंनी.
जय श्रीराम.
बसतय बसतय. पाचशे का हजारचं बसू आपण त्याच्यात. आता इथून फक्त आम्ही फॉर्च्युनर घेऊन जाणार आहे. क्रेटा इथंच लावायचे. Krishna
Hi guys, welcome to your YouTube channel.
YouTube channel.
अचानक तिरुपति को जा रहे हैं.
हम आज अचानक किती रुपये को
ये दोस्त बोला जाने का है तो जाने का है.
भाई बोला जाने का है तो जाने का है,
अरे भाई भाई इधर देख भाई. हाय हाय गाईज, थोडस डिझेल टाकायचं राहिले.
भाई बोला जाने का है तो जाने का है. टाका टाका डिझेल फुल करा पहिली.
मी तर काय म्हणतोय, अख्खा इंग्लिश ब्लॉक करा तुम्ही.
पुढं आज जामुशा असल्यामुळे आम्ही आलेलो आता वीरला. पहिलं दर्शन करूया. मंदिर दाखवती.
खाना.
उघडलं का हो? तेच ना मेसेज पासरा तुम्ही. हाय गाईज, आम्ही आत्ता विमानाच्या शेजारून चाललो आहे.
विमानाच्या व्यवहार
तुला सांगू का आता?
ते आपण जसं जसं पुढे जाईन तसं तसं किलोमीटर वाढतंय त्याचं.
हॉटेल आहे का मेहरबानी आहे का?
कर्नाटकचं मंत्रालय असून
असून आम्हाला अजून खायला भेटलं नसून आम्हाला कुठं खायला
नंतर लय जोरात या भाऊ पण.
हम्म, म-
क्वालिटी ना लय. तेलंगणा म्हणजे आंध्र प्रदेश होतो ना हो.
हो,
तिरुपती बालाजी कोण आहे?
आंध्र प्रदेश.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
मग भाऊ ते हे लोक बसते नाही का ते बघा समुद्राच्या किनारी येते मासे बिशे तळायला.
ते शेवटचं टोक.
इथं आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे. कधीच्या काळातून हे हॉटेल भेटलंय आम्हाला. Fan following.
हम्म.
<laughs>
चला अण्णा, आता हळूहळू आपण.
चला, जेवण वगैरे झालेलं आहे आमचं मस्तपैकी. कुठून?
आहे का?
बोलत नाही बोलत.
हाय गाईज, चला बसून घ्या, चला सगळ्यांनी, आजी माजी पैलवान अधिकारी सगळे बसून घ्या.
हाय गाईज, जा मागं तू.
तुम्ही जा माग.
आहे बँगलोरच्या साईडला. आणि हाय गाईज, हम तुम हम भी आ रहा है, तुम भी आ जाओ
हम भी आ रहे हैं, तुम भी आ रहा हो.
कुश्ती देखने के लिए हमारे.
Only English, no Hindi.
only
नहीं नहीं,
Only only English, English English.
only English, not only Hindi. Hindi नाही, जय श्रीराम, जय श्रीराम.
Jai Shriram.
आमची भाषा Jai Shriram.
Few few letters in English.
Marathi Marathi तिथे का मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा.
English few few.
पण आम्ही कर्नाटक येथे चाललो आहे. आमच्या बंधूंची आज कुस्ती आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहे.
बंधू,
Hi guys.
Karnataka येथील हुबळी या ठिकाणी कुस्तीसाठी चाललो आहोत. तरी गाईज तुम्ही या,
आता आम्ही चाललो हुबळीला.
आम्ही आम्ही आताच पुमाचा बाबा बघितलाय.
हुबळीला चाललो आहे.
पु- पुमाचा बाबा इथं टॅटू काढला होता.
अँबॅसिडर होता पुमाचा, अँबॅसिडर होता तो.
आम्ही आता इथं पोहोचलेलो आहे, तर रेस्ट वगैरे करणार आहे थोडा वेळ. संध्याकाळी सहा सात वाजता आमची कुस्ती आहे पावाची. तर बघू. चला की.
दरवाजा खोल रे भाऊ,
<laughs>
दरवाजा खोल ए, ए, पोरा.
Hi guys.
Hi guys, चला लावा ना इथं समोर, इथं दाबा समोर.
लक्ष्मी पॅलेस नाव आहे का?
आता आम्ही आलेलो आहे इथं. काय राव लेस गर्दी आणि तोंडा बघ.
चला चल सर, thank you.
ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿಮ್ಮಿಂದ ನಿಮ್ಮ ಪ್ರೋತ್ಸಾಹದಿಂದಾಗಿರುತ್ತೆ.
पैलवान बाळाराम पाटील कुस्तीचे एकेकाळचे ठेकेदार उपस्थित झाले आहेत.
ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ಆಗಮಿಸಿ ತಮ್ಮ ದಿವ್ಯ
अध्यक्ष बेळगाव जिल्हा कुस्तीगीर संघटना बेळगावचे बाळासाहेब पाटील उपस्थित झाले. आपलं सहर्ष स्वागत आहे.
ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿ ತಮ್ಮ ಪಾದಸ್ಪರ್ಶದಿಂದ ವೇದಿಕೆಯನ್ನು ಪಾವನ ಮಾಡಿರುವಂತಹ ಪರಮ ಪೂಜ್ಯರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅವರ ಸಹಕಾರ, ಅವರ ಆಶೀರ್ವಾದ.
सुपरस्टार पैलवान आहे. एट्टी एवढा पोरगा आहे, पण सबंध भारत गाजवला या बाळू बोडकेनं. इंस्टाग्रामला सर्च करा. इंस्टाग्राम सर्च केल्यानंतर कळतंय बाळू बोडके काय प्रकार आहे.
बाळा भाऊचे फॅन फॉलोविंग आहे तिथे. चला आता आमच्या कुस्तीचा नंबर आलेला आहे आता इथे. चला आता
मागे सरा, थोडं मागे सरा. महेश गौडा इकडचे कॅमेरामॅन मागे सरा. अजून लोकाला कुस्ती बघू द्या जरा. हा, हे पाणी दे रे. पोलीस डिपार्टमेंटला साहेब, साहेब, पोलीस डिपार्टमेंट इकडे उभं राहिलेलं ह्या बाजूला. पोलीस डिपार्टमेंट यांना खाली बसवा इकडं. पाटील साहेब, या बाजूची मंडळी खाली बसवा ही. आणि
आता आम्ही इथून चेकआउट वगैरे केलेले आहे, फ्रेश वगैरे झालोय, कुस्ती संपली. आता निघायचं तिरुपतीला. चला चल शेट, चला आता जेवण वगैरे करू इथे कुठेतरी.
Hi guys, हम अभी कुश्ती जीत के हम अभी तिरुपति बालाजी जा रहे हैं.
हम अभी कुस्ती जीत के आ गए.
इसको भी रख दो. हाय का तुझा
बॅगेत नाही बसावं.
ते आलाय का नाही फोटो?
आलाय ना,
ग्रुपला नाही पडला अजून त्या.
बघा बरं एकदा. ए, कृष्णा ग्रुपला पाठवला ना फोटो.
नाही पडला अजून. कुठे आहे बघ बरं.
पी एन केच
विजयी भाऊ माझा जिंकला.
कुस्ती जिंकलाय भाऊ आमचा.
तर आम्ही आता इथे आलेलो आहे जेवण वगैरे करायला. मस्तपैकी जेवण वगैरे करू इथं. राहायचं तर काय प्लॅन नाही आज, नॉनस्टॉप जायचंय बालाजीला.
चले हा चल चल ना.
चला
चला की भाऊ, चलो.
बाळू चला. मस्तपैकी लईच गार लागते रे सायल्या. बोल. फॅमिली रेस्टॉरंट मस्तपैकी आता जेवण वगैरे करू आणि निघू लगेच तिरुपती बालाजी.
अँड बार.
नॉनस्टॉप जायचं आपल्याला सायल्या.
हा धरू का तुला धरू?
एवढा वैताग आलाय आता.
एवढा व्हायचं का आला आता आला ना व्हायचं.
एवढा वैताग आला आला पुन्हा वैताग.
किती वाजले सांगा? तीन वाजले ना.
हा कबीर सिंग बेखयाली.
मित्रांनो, खूप वैतागलेलो आहे आम्ही आता.
झाले का?
आता आम्ही चेक चेक इन वगैरे केलेलं आहे रूम मध्ये. बघू शकता हा साहिल हॉटेल आहे. आता आणि आता आम्ही चाललेलो जरा इथं जेवण करायला, थोडस जेवण वगैरे करतो. हे हॉटेल घेतलेलं आहे नाही का. जेवण तर मस्त आलेलं आहे आपलं आता.
आता हे खायचंय.
मस्त जेवण आलं आपल्याला. जेवण कसं आहे सायल्या? जेवण कसं आहे रे? <laughs>
केळं खा, केळं.
आता जेवण मस्त करूयात आपण. मस्तपैकी आपले झोप वगैरे झालेली आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे आत्ताच. ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमच्या साहिल भावांना पण.